नमस्कार मित्रांनो फक्त घटस्फोटीत यांच्या आयुष्याला एक नव संजीवनी मिळण्यासाठी ऍप लाँच झालं असून महाराष्ट्रात विविध शहरांमध्ये चोपती मीठ गेट टुगेदर आयोजित केलं जातं आयुष्यात अनेक सुखदुःख येतात त्यांना सामोरं जाताना आपल्या नातेवाईकांची किंवा मित्रमैत्रिणींची साथ मिळते काही तर ती पण मिळत नाही वेळी बऱ्याचदा आपल्याला एकटेपणा जाणवतो हो खास करून जेव्हा आपल्याला आपल्या मनासारखा सोबती मिळत नाही तेव्हा जर तुम्ही घटस्फोटीत विधवा किंवा विदूर असाल तर ही गोष्ट तुम्ही कधी ना कधी तरी नक्कीच अनुभवली असेल पण तुम्हाला आता तसं वाटून घ्यायची गरज नाही एकटं राहण्याची गरज नाही कारण बिजबुल प्रस्तुत सोबती मीठ तुमच्यासाठी घेऊन आला आहे एक खास ऍप ज्याचं नाव आहे सोपती मीठ सोपती मीठ हे ऍप आता गुगल प्ले स्टोअरवर अव्हेलेबल आहे स्क्रीनवर सांगितल्याप्रमाणे सर्च बार मध्ये सोबती मीटचं करेक्ट स्पेलिंग टाईप करून म्हणजेच एस ए ए टी स्पेस एम ई टी असं टाईप करून सर्च केल्यावर सोबती ऍप लिस्ट मध्ये दिसेल ऍपला डाउनलोड करून ओपन करा रजिस्ट्रेशन पर्यायावर क्लिक करून आपली संपूर्ण माहिती भरा सोबती मीट ऍप फक्त घटस्फोटीत विधवा आणि विदूर व्यक्तींसाठीच आहे अविवाहित स्त्री पुरुषांनी कृपया हे ऍप डाउनलोड करू नये ही विनंती या ऍपची एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं सेफ्टी आणि सेक्युरिटी फीचर तुमच्या डेटाच्या सुरक्षिततेला खूप महत्व दिलं गेलं आहे त्यामुळे या ऍपवर नोंदणी करताना तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करावं लागेल हे व्हेरिफिकेशन तुमच्या सुरक्षिततेसाठीच आहे जेणेकरून या ऍप चा गैरवापर होणार नाही त्यामुळे तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय इथे नोंदणी करू शकता हे ऍप खास करून घटस्फोटीत विधवा विदूर लोकांसाठीच डिझाईन केलं आहे इथे तुम्ही तुमच्यासारख्याच परिस्थितीतून तुम गेलेल्या लोकांशी संपर्क साधू शकता आणि सुयोग्य प्रोफाईल शोधू शकता एक महत्वाची सूचना आपली फसवणूक होऊ नये यासाठी ऍप मार्फत कोणाला संपर्क केल्यास सुरुवातीलाच घटस्फोटीत असल्यास कोर्टाचे पेपर व विधवा विधूर असल्यास मयत झालेल्या जोडीदाराचं डेथ सर्टिफिकेट पुरावा म्हणून मागून घ्या ऍप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा सोबती ऍप आप वापरायला अगदी सोपं आहे या ऍप चा इंटरफेस अगदी युजर फ्रेंडली आहे ज्यामुळे कोणीही हे ऍप सहज वापरू शकता हे ऍप फक्त घटस्फोटी विधवा विदूर यांना मदत करण्यासाठी आहे ज्यांना खऱ्या अर्थाने एका गरज आहे तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या लोकांशी नक्की शेअर करा कारण तुमच्या एका शेअरमुळे एकाकीपणाचा सामना करत असलेल्या एखाद्या व्यक्तीला एक चांगला सोबती मिळू शकतो सोबती मी वन डे गेट टुगेदर मुख्यतः पुणे मुंबई नाशिक नागपूर आणि कोल्हापूरमध्ये कार्यरत आहे महाराष्ट्रात इतर शहरांमध्ये सुद्धा लवकरच विस्तार करण्याचा प्रयत्न चालू आहे ज्यामुळे तुम्ही फक्त ठराविक ठिकाणच्याच नाही तर वेगवेगळ्या शहरातील लोकांच्या संपर्कात येऊ शकता त्यांच्याशी संवाद साधू शकता त्यांच्याशी परिचित होऊ शकता तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही सोप मीट मीटच्या टीमशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता एट सिक्स सिक्स एट फोर वन सेवन फोर सिक्स फाईव्ह तुमच्या सोबती शोधण्याच्या प्रवासात सोबती मीट तुमच्या सोबत आहे सोबती मीट ऍप आजच डाउनलोड करा आणि सुयोग्य जोडीदार शोधायला सुरुवात करा